तर कल्याण डोंबिवलीमध्ये सकाळपासूनच पावसाला सुरुवात झाली आहे. मागील एक तासापासून मुसळधार पाऊस पडतोय. या पावसामुळे सखल भागात पाणी साचलेलं आहे. तर त्यानंतर एम I D C परिसरात सुद्धा पाणी साचलंय.
कल्याण डोंबिवलीत अनेक दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाने आज पुन्हा एकदा दमदार सुरुवात केलेली आहे. आज आपण या ठिकाणी डोंबिवली आणि कल्याण या ठिकाणी उभे आहोत. या ठिकाणी तो आपण पाहू शकता कशा पद्धतीने काही अ, घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे. हा समोर एक बंगला आहे, या बंगल्यामध्ये पाणी घुसलेलं आहे. विशेष म्हणजे महापालिका शंभर टक्के नाले सफाईचा जो दावा करत होती हा दावा आता कुठेतरी फोल ठरलेला दिसत आहे. अ, नाले हे ओसंडून वाहत आहे. हा पाणी नाल्यांमध्ये जाण्यासाठी व- रस्ता उरलेला नाहीये, त्यामुळे आता हा पाणी नागरिकांच्या घरांमध्ये जात आहे. नागरिकांना याचा खूप मनस्ताप होत आहे, नागरिक चिंतेत दिसत आहे. त्यामुळे आज आज पहिल्याच पावसात नाले सफाईची जी पोलखोल आहे ती खऱ्या अर्थाने दिसलेली आहे. आता यानंतर महापालिका कशा पद्धतीने या नाल्यांवरती उपाययोजना करते, या नाल्यातलं पाणी बाहेर, नाल्यांचं पाणी सुरळीत वाहण्यासाठी आणि रस्त्यावरचं पाणी नाल्यांमधून वाहण्यासाठी काय उपाययोजना करतं हे पाहणं तितकंच गरजेचं ठरणार आहे. योगेश गोडे, pudhari news, कल्याण.